हॅलो फ्रेंड्स, मी PranaliBetal बल्लारशावरून माझ्या चॅनल PranaliBetal ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि मी इथे ब्लॉग स्टार्ट केला आहे आणि आता वाजले आहे, किती वाजले? 2:30 वाजले आहे, 2:30 वाजलेले आहे. आणि इथे चॉकलेट खाल्लं आहे, कारण आता उत्कर्षने चॉकलेट दिला आहे. उत्कर्षचा बर्थडे आहे आज, माझा भाचा आहे उत्कर्ष.
हे बघा.
आणि इकडे पिकूला पण चॉकलेट मिळाली. म्यूट कर ना,
हा, तू का होते?
ऐकत पण नाही पोरं, आवाज जाते ना मग मोबाईलमध्ये. मी आली आहे बेडरूममध्ये आणि माझ्या मुलाची आंघोळ झाली आहे. ते बघा बेडच्या मागं लपून बसला आहे, कपडे लावायचे आहे. तो आत्ताच आंघोळ करून आलेला आहे मोहित. आणि तिकडे पिकू बघा काय बघत आहे. पिकू
पॅन्डा.
पॅन्डा पॅन्डा बघत आहे, त्याला मस्त आवडते. आज गेलाच नाही आहे स्कूलमध्ये, तोच नाही दोघंही नाही गेले आहे. हां, फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन होतं पण नाही गेले आहे दोघंही, भाग घेतला नाही आहे त्यांनी.
आज कुछ तो ज्यादा कम सपोर्ट करेंगे इसलिए.
आणि याची तयारी चालू आहे मोहितची, आता आंघोळ करून निघालेला आहे. आणि मी चालली आहे आता इकडे आईच्या बेडरूममध्ये, है ना.
मम्मी, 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 थांब ना, मला एक
ताई आणि मुग्धा गेलेले आहे आंघोळ करायला. मुग्धाची आंघोळ चालू आहे, ताई मुग्धाची आंघोळ करून देत आहे.
गोष्ट सांगायचं. हे बघा.
पिकू तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, ऐकून घ्या पिकूची गोष्ट. सांग ना आता.
अक्का तिथून आला होता ना, अक्का जवळ गेलो मी, त्यांनी बिस्किट दिला मला.
अच्छा,
हो, तुम्ही मुश्किल आहे ना?
अजून मला दिला, मी खाल्लं. मग अजून मी
अच्छा, बघा बिस्किटची गोष्ट सांगायची होती पिकूला.
का बघ कसं भाऊ आहे तू?
आणि इकडे उत्कर्ष बसून आहे, बर्थडे बॉय, माझा भासा, माझा भासा आहे उत्कर्ष.
ए, तू किती करणार? तू बिस्किट नाही ना मला.
बोला ना उत्कर्ष, हाय म्हणा फ्रेंड, आपल्या यूट्यूब फॅमिली.
एकच होता त्याच्याजवळ. हे घे, खाते.
उत्कर्षचा बर्थडे आहे आणि आले स्कूलमधून आले आहे चॉकलेट वाटून.
दे ना, दे ना.
त्यांची 11:30 वाजेपर्यंत स्कूल असते, सकाळपासून 6 वाजता जातात घरून आणि 11:30 वाजता वापस येतात, है ना. आता ताई गेलेले आहे आंघोळीला, म्हणजे की मुग्धाची आंघोळ करून देत आहे. आणि मी चालली आहे इकडे आता मागच्या साईडला. इकडे माझं पाणी ठेवून आहे गरम. अगोदर पाणी गरम झालेलं होतं, ते ताई घेऊन गेल्या मुग्धाची आंघोळ करण्यासाठी. आणि इकडे आता पाणी ठेवलेलं आहे आणखी, हे बघा. तर ह्या पाण्याने आता मी पिकूची आंघोळ करून देणार. पिकूची पण आंघोळ व्हायची आहे आणि माझी आंघोळ व्हायची आहे. बघू शकताय तुम्ही अवतार माझा कसा दिसत आहे, <laughs> खूपच मस्त दिसत आहे, है ना. आणि आईची आंघोळ झाली आहे आणि जेवण तर आम्ही अगोदर करून घेतलेले आहे. जेवण अगोदर केलं, आणि मोकळं झालो, कारण मग कामं करता करता किती वेळ चालला जाते समजतच नाही मग. आणि कामाला एकदा लागलं तर मग जेवायला बसण्याचं मग मन पण नाही होत नाही. म्हणून तर अगोदर मी स्वयंपाक झाल्यानंतर सगळ्यांना म्हटले चला जेवण करू. सगळ्यांनी जेवण केलं आम्ही आणि त्यानंतर मग लागलो कामाला. सगळे भांडे जे होते जेवण केल्यानंतरचे सगळे घासून झालेले आहे माझे. आणि आता मी ब्लॉग स्टार्ट केला आहे आणि तुमच्यासोबत बोलत आहे. तर आजचा ब्लॉग म्हणजे उत्कर्षचा बड्डे आहे, तर बड्डे सेलिब्रेशनचा ब्लॉग आहे. पिकू खूप मुजर आहे, ऐकून पण नाही राहिला आहे माझी गोष्ट. त्याला म्हणत आहोत टीव्हीचा आवाज कमी कर कमी कर, कमी पण नाही करून राहिला आहे. म्यूट कर म्हटलं आवाज तर म्यूट पण नाही करत आहे, कारण मग माझ्या व्हिडिओवरती कॉपीराईट येऊन जाते त्याच्यामुळे. आणि इकडे मिट्टू बघा, मिट्टूची आंघोळ झाली आहे. मिट्टू आराम करत आहे. मिट्टू मिट्टू मिट्टू, कटोरी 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 कटोरी, शांत बसलेला आहे, त्याच्या मूड नाही आहे बोलण्याचं. अगोदर मी आंघोळ करून घेते आणि मग नंतर तुमच्यासोबत बोलते. इकडे पूर्ण धुणं धुणं दिसत होतं, तर अगोदर मी आंघोळ गिन करून घेते आणि नंतर मग तुमच्यासोबत बोलते. तर जाऊ नका आणि व्हिडिओला स्किप करू नका. आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनला पण ऑल करा आणि लाईक करायला तर अजिबात विसरू नका. आणि ब्लॉग आवडले तर शेअर पण करा माझे ब्लॉग, है ना. तर इकडे आली आहे मी आता थोडीशी मागच्या साईडनी आणि इकडे बघा बॉटल धुवून ठेवलेल्या आहे. आता ह्या भरायच्या आहे मला बोरिंगच्या पाण्याने. तर आता मी बोरिंग लावणार, पण आता मी बोरिंग लावलेली नाही आहे कारण इथे हीटर चालू आहे, जास्त लोड पडते मग मीटरवर, त्याच्यामुळे. आणि आई जेवण करून आता शिलाईच्या घरी गेलेल्या आहे त्यांच्या फ्रेंड्सकडे. शिलाई आईची पक्की मैत्रीण आहे, तर त्यांची भेट घ्यायला गेली आहे, कारण मुलं TV बघत होते ना त्याच्यामुळं. आणि मी आलेली आहे आता डायनिंगमध्ये. तर ठीक आहे फ्रेंड्स, कुठे जाऊ नका, भेटूया थोड्या वेळाने, बाय. फ्रेंड झाली आहे तयार मी इथे आणि चला सगळे पण तयार झाले आहे, त्यांना दाखवते तुम्हाला. तर बघा इकडे ताईची पण तयारी झालेली आहे. ताई हाय म्हणा. आणि इकडे मुग्धा जॅकेट लावून आहे, त्यांची पण तयारी झालेली आहे. आणि उत्कर्ष पण तयार आहे आणि तिकडे भाऊ बसून आहे. आणि इकडे आहे पिकू आणि इकडे सुनीता ताई पण आहे किचनमध्ये, त्यांनी पण आलेले आहे.
20. मला माहिती होतं 20 आहे.
आता डाळ फोडणी देत आहे, डाळ शिजली आहे तर.
20.
<laughs>
2 + 2 4.
आणि बड्डे बॉय आता थोड्या वेळातच केक काटणार है ना.
4 4 4. 10.
आणि चला दाखवते तुम्हाला आईला. आणि तिकडे आई आहे उभ्या ड्रेसिंग टेबलजवळ तयारी करत आहे. आणि माझे हजबंड इकडे बाहेर आहे आणि माझे हजबंड इकडे बसलेले आहे लॅपटॉपवरती बाहेर. आणि इकडे टिकू हाय हाय करताय है ना.
Hey.
तर भेटूया केक कटिंगच्या टायमावरती, ठीक आहे.
आहे ना, हो जात नाही. चांगलं आहे हे तर, खूप पेट्रोल राहिलं हे.
हो ना.